काय घंटी वाजाडतो रे, याच्यापेक्षा जोरात घंटी माझ्या इथे वाजते. सई मॅडम, प्रसाद दादा, भलती बेकार अवस्था आहे हो. रात्रभर झोप नाही. लग्नानंतर पहिल्यांदाच असं घडलेलं आहे. दोन हरहुन्नरी अभिनेत्यांची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. आणि गेल्या आठवड्यातला भीषण अनुभव लक्षात घेता माझ्या छातीत धस्स होतंय बुवा. तेव्हा जरा सांभाळून घ्या बर का. मला काही कळतच नाही ना हो. मी कधी यांच्याकडे असतो, कधी त्यांच्याकडे असतो. अरे मी अभिनेता आहे का उधडलेल्या वडूच्या गड्यातला लोड नाही मी. असो बा, मी ते शिकवणे मास्तर आहे आणि आमचे ट्रस्टी आहेत ना जमदाडे साहेब, त्यांच्या दोन पोरांना शिकवायची जबाबदारी माझ्यावर आहे. ते येतच असतील बा, येतच असतील जमदाडे साहेब.
मास्तर,
अरे बापरे, अरे साहेब या ना साहेब. ए या.
ओ मास्तर,
बाप रे बाप, या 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 या. अरे बाप साहेब, आज माझ्या घरी आले तुम्ही. अरे बाप, धन्यवाद.
हा, मला ओळखलं?
हा, मग जमदाडे साहेब आमचे ट्रस्टी आहे ना हो तुम्ही.
हा, माझं एक महत्वाचं काम आहे तुमच्याकडे.
काय साहेब
इज्जत जायची वेळ आलेली आहे.
सांगा ना.
अतिशय महत्वाचं काम आहे.
हो का, हो का,
मला दोन पोरं आहेत, माझीच आहेत. त्यांना बोलवतो मी.
हा
या रे, पाहिलं, माझी मुलं, रंग माझी मुलं. काम सांग,
हुकुम करा तुम्ही.
शाळेत येत, पास होत नाहीत.
अरे अरे अरे,
बरेच दिवस झाले एकाच वर्गात आहेत.
असं का?
इज्जत नाही जाणार एखाद्या बापाची. काय करावं सांगा? ट्रस्टचा अध्यक्ष जमदाडे आणि त्याचीच पोरं पास होत नाहीत त्याच्याच शाळेत. काय होत असेल विचार करा तुम्ही.
हा खरंय खरं.
मग मी 3.5 मिनिटं खूप विचार केला आणि त्या विचारांती मी या निर्णयाला पोहोचलो की पोरांना आता शिकवून फिकून काय उपयोग नाही. ह्यांना खूप सांगितलं मी, पण ह्यांच्या काय ते गळी उतरत नाही. यातना व्हायला लागल्या जीवाला.
बरं बरं बरं,
तो आणि खूप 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 काळजावर दगड ठेवून मी एक निर्णय घेतलाय.
रडू नका. काय काय?
हे आपल्याच मी यांना सांगितलं की कॉपी करा, कॉपी करा, कारण वाचून शिकून पाठ करणं तुम्हाला जमणार नाही, त्यापेक्षा कॉपी करा. विचार करा, आपल्याच मुलाला कॉपी करा असं म्हणणं किती कसं वाटत असेल एखाद्या
अरे रडू नका, रडू नका.
मग मग तुमच्याकडे आणलं मी, त्यांना सांगितलंय मी की कॉपी करा, असं चिठ्ठ्या चपाट्या लपवा कुठंतरी, कुठून तरी काहीतरी घेऊन या, रिडक्शन कॉपी करा, झेरॉक्स काढा, इथे लिहा, इथे लिहा, कुठेतरी लिहा, पण कॉपी करा तुम्ही.
हा, आराम.
त्यांना म्हणलं, इकडचं बघायचं इकडे कॉपी करायचं, इकडचं बघायचं इकडे कॉपी करायचं.
साहेब साहेब साहेब, तुम्ही कॉपी पिक्चरचा प्रमोशनला आले हे मला माहिती आहे. म्हणजे कॉपी माहिती आले आता सगळे डायलॉग एकदम. हा हा, मी सगळ्यांना आवर्जून म्हणतो की कॉपी बघा बा, पण आम्हाला स्किट करू द्या बा तुम्ही.
झालं ना?
पाया पडतो मी.
मी ट्रस्टवर आहे, जमदाडे माझं नाव आहे.
हो हो, मग हा
ह्या पोरांना कॉपी करायचं शिकवायचं.
हा
जर यांना कॉपी करता नाही आली आणि ते नापास झाले तर तुमची फोटो कॉपी तुमच्या घरात लावीन मी हार घातलेली.
हा, अरे कॉपी हाऊसफुल झाला, हाऊसफुल झाला, हाऊसफुल झाला आता कॉपी.
झालं?
हा, रडू नका, रडू नका, या तुम्ही.
काय वाटलं असेल एखाद्याच्या बाबा
वा बिल्या वा वा.
कॉपी?
अरे बाप रे बाबा बाबा बा, काय प्रमोशनच्या फंड आहे. अरे बाप रे, यांनी तर सांगितलं जायल कोपडीचे आहेत म्हणे ते, पण हे तर एकदम शांत सुस्वभावी वाटतायत.
काय किती गुणी मुलं आहेत रे खरंच. मग
ए माझी चड्डी दे, माझी चड्डी दे, माझी
अरे फाडली माझी चड्डी आहे वाचारी, ही माझी चड्डी आहे.
माझी चड्डी आहे ती.
अरे सांगितलं ना वाचारी, ही माझी चड्डी फाडलीच पण वाचार्या.
कशावरनं ती तुझी चड्डी आहे?
मला सांग तुझ्या चड्डीला किती खिसात?
माझ्या चड्डीला 2 खिसे आहेत.
माझ्या चड्डीला 3 खिसात.
कसं काय?
हे बा, यो एक खिसा, हा दुसरा खिसा आणि यो
ए पोस्ट ऑफिस उघडतो, पोस्ट ऑफिस उघडतो गुरुजी, पोस्ट ऑफिस उघडतो.
अरे अरे काय करतो रे तो?
तिसरा खिसा.
शिकवणीला आलाय ना रे तू, हा असं करतो का? अरे जरा संस्कार बिंस्कार आहे का नाही? गुरुजी समोर असं वागता का रे?
I am sorry, I am
गुरुजी आहे ना रे मी.
ए ए ए अरण्या, हा आपला गुरुजी आहे, गुरुजी.
गुरुजी.
चल याला मारूया.
एक साथ सल्यूट मारेंगे, सल्यूट मार.
अरे 2 पाव बुर्जीला सॅल्यूट मारतो गुरुजीला,
पाव भुर्जीला माझ्या गुरुजीला,
दोन पाव
भुर्जीला
गुरुजीला.
बुर्जीला आणि सॅल्यूट मारतो गुरुजीला.
गुरुजीला.
तुम्ही बाय ना, तुम्ही तर कवी शेतास रे, कसल्या फालतू कविता करता रे. बेटा इथं बेटा, हा चल लवकर लवकर लवकर, हा खाली बेटा रे. हा नाव सांग तुझे. अरे बापरे,
माझे नाव पंढरीनाथ गणपतराव जमदाडे.
वा वा शाबास. तुझे नाव सांग रे.
माझे नाव अरुण पोपटराव जमदाडे.
ए
Popatrao? अरे गणपतरावांच्या पोरे येणार रे तू, पोपटराव मधून कुठे आले रे?
ए, याच्यासारखं सेम टू सेम मी सांगितलं तर यो बोलतो कॉपी करता.
अरे म्हणून का तू बापाच्या नावात बदलून टाकाव का रे? आज सगळीकडे कॉपी होते. अरे याला जर असं वाटत असेल की तू कॉपी करतो बा, तर तू एक काम कर ना, बापाच्या नावाच्या ऐवजी आईचे नाव टाकायचं.
गुरुजी, गुरुजी कुठल्या आईचं नाव सांगू?
हा कुठल्या आईचे म्हणजे?
म्हणजे आम्ही जेव्हा दुर्रीमध्ये होतो ना, दुर्रीमध्ये,
हा हा हा
हा हा
तेव्हा आमची एक आई होती.
हा
मग आम्ही पंजामध्ये आलो ना, पंजामध्ये, तेव्हा आमची आई बदलली.
हा बापरे.
मग आम्ही आता लंगड्यामध्ये आहे ना, लंगड्यामध्ये, तर आमच्या पप्पांनी एक भलतीच आई आणली आहे.
हा दुर्री पंजा ते कडलं पण हे लंगडा काय रे?
सत्ता सत्ता
अरे तुम्ही मटक्याची भाषा बोलता का रे? कसे पोर आहे रे तू?
आतला मटका घ्याला पटकन पैसे येतात बोल.
मटका जर आता काढला ना तुझ्या मटक्याला पटका देईन रे एक. बट गुपचूप. तू आहे ना लंगड्यात आपलं सातवीत आहे ना तू, तर सातवीत जी आई आणलेली आहे बुवा तिचे नाव सांग.
हा तिथं सांगतो.
हा सांग, उठ.
माझ्या आईचे नाव अंजलीला गणपतराव जमदाडे.
अंजली ना? अरे बापरे, कसं काय?
अहो गुरुजी, त्याचे काय आहे म्हणजे आता आम्ही लंगड्यामध्ये आलो ना, तर आम्ही सेमी इंग्लिश स्कूलमध्ये आलो, तर म्हणून आमच्या पप्पांनी फॉरेनची आई आणली.
उठ. हा बर.
हा ए जाम चिकनी आहे, अशी गोरी गोमटी आहे.
अरे बापरे.
तुम्हाला सांगतो गुरुजी, ती जर आई नसती ना
ए ए ए
तर दुसरी कोणतरी आमची आई असती.
कठीण आहे रे भाऊ तुमचं. तुमचे आई बाबा तुमच्याकडेच राहू द्या, मी माझा शिकायचं काम करतो रे. बटा खाली, बटा खाली रे. हा ओ भाऊ, मला सांग अरुण, तुला काय काय येतं बा? नाही काय येतं ते सांग.
मला मिमिक्री येते.
मी बिकरी कशाची?
हा ए मेंढा शिंकतो त्याची मिमिक्री येते.
अरे एकदमच वेगळं आहे बा. कसं कसं दाखव बरं.
अच्छा ए मेंढा आहे ना, तो असं गवत चरायला जातो, असा जातो.
हा असं असं वेगळाच मेंढा आहे बा. हा
अच्छा मग त्याचे चरता चरते ना नाकामध्ये गवत जात.
हा एक मिनिट, आधीच्याकडे हे शेवटचं काय होतं?
दोन मेंढा आणि एक माझा.
बटकाले अभ्यासाचं काय विचारत होतो मी. आता फालतूपणा करायचा नाही, मी एकदम स्टिक टीचर आहे, स्टिक.
एकदम ठीक आहे तुम्ही.
हा हा चला आता पुस्तक काढा, पुस्तक काढा भूगोलाचं.
हा
आणि त्यातला धडा क्रमांक 3 काढा बुवा.
3 ए अरुणा,
3.
हा अच्छा आला.
माझे 3 रन.
ए बघ माझे 5 रन.
ए माझे 4 रन.
एक मिनिट थांब. अरे भर 2 रन.
ए माझे 8 रन.
आता मारन ना तुम्हाला. हा? काय काय कुठले कुठले रन रे? उठ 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 उठ, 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 उठ. कुठलं रण रे?
ते गुरुजी गुरुजी गुरुजी, आम्ही क्रिकेट खेळत होतो, तुम्ही आमचे कॉमेंटेटर होणार.
कॉमेंट्रेटर, हा कॉमेंट्रेटर. असा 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 इकडे इकडे रे. असा चमटाडी चमटाडी काढतो ना रे तुले. कॉमेंट्री फेका ते पुस्तक, फेका तिकडे. अरे हे, अरे तुम्ही शब्दाचा अर्थ घेता का रे? पुस्तकं फेकून राहिले तुम्ही. नीट लक्ष द्या आता, नीट लक्ष द्या, मग डोकं नका फिरवणार आहे. हा, शांत शांत.
गुरुजी दमले.
हा, तर आता आपण शिकूया बुवा सूर्यग्रहण. उठा आता, प्रात्यक्षिक दाखवतो तुम्हाला. चला इकडे या समोर या थोडा, ये रे समोर ये रे. तर आता मी सूर्य आहे सूर्यग्रहणातला. हा I I I सूर्याची. आणि तू रे हो मेंढा, हे एवढं आवडतं का रे तुला? वर्षानुवर्ष हेच करतोय ना रे तू. इकडे मध्ये मध्ये इकडे. तू पृथ्वी आहे, पृथ्वी.
अनारकली, हिंदुस्तान सल्तनत मोहब्बत करता हूँ सलीम से. बबाल अनारकली. ए
काय काय रे पृथ्वीचं काय आहे?
पृथ्वीराज कपूर.
पृथ्वीराज कपूर. मग आवाज तरी नीट काढणार आहे. आणि हिंदुस्तान आहे, सल्तनत नाही रे, सल्तनत आहे हिंदुस्तान आहे ना रे दलिंदर.
थोडं जवळ आहे मी त्याच्या.
आणि का रे तू रे गेंगाण्या, तू चंद्र आहे. कोण आहे?
चंद्र
नीट म्हणणार आहे, चंद्र.
चंद्र चंद्र आणि चांदण्या.
गेला का चंद्रावर? हा, दिसल्या का चांदण्या? ए चांदण्या दिसल्या का रे? इकडे रे, तिकडे नाही, इकडे इकडे. तू चंद्र आहे, हा? तू पृथ्वी आणि मी कोण आहे? सूर्य. तर सूर्यग्रहणामध्ये काय होतं बा, म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि सूर्याभोवती पण फिरते, आणि चंद्र आहे ना पृथ्वीभोवती फिरतो.
काय होतं?
वा, व्हेरी गुड, वा वा वा. तर सूर्यग्रहणामध्ये पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना चंद्र जो आहे ना तो सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये येतो. तर गेंगाना ये रे बो मध्ये आमच्या. अरे वा वा वा. अरे तुम्ही बाय ना, हा तू कशाला फिरला रे?
हे झालं
अरे तू पृथ्वी येणार, पृथ्वी चंद्राभोवती कशाला फिरेल रे?
नाही. ऍक्च्युली मला ना सूर्याचा रोल करायचा होता, मला व्हेरिएशन देता येत नाही याच्यामध्ये.
आज खूप व्हेरिएशन देतोय बरं तू, भलता जोर आहे तुझ्या. हो हो, तू मोठा, तू ना बाप मोठा, तू सूर्या.
सूर्य सूर्य मी सूर्य.
हा.
हे काय
सूर्य सूर्य तापलेला सूर्य.
सगळे तापलेलं थंड करेन रे तुझ्या. इकडे इकडे, तू तिकडे हो रे. तर तू सूर्य आहे, मी पृथ्वी.
माझा चंद्र सेट आहे एकदम, मला जमलंय.
थोडीफार आशा आहे ना मला तुझ्याकडूनच आहे.
नमो नमस्ते.
हा. तर सूर्यग्रहणामध्ये चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो बुवा. ये रे बो गंगानामध्ये. व्हेरी गुड, व्हेरी गुड रे. अरे तू कशाला फिरला रे? अरे तू सूर्य येणार रे, जबाबदारीने वागणार रे. सूर्य चंद्राच्या भोवती कशाला फिरला रे?
मी याला थोडी कंपनी दिली.
कंपनी अशा कंपनी द्यायला सूर्य जर चंद्राच्या भोवती फिरला ना तर आपण सगळे चढून जाऊ ना रे. हा? हे भलते येडे रे, खड्ड्यात गेला ते सूर्यग्रहण. जाऊ दे तिकडे. चंद्रग्रहण शिकू आपण, चंद्रग्रहण.
त्यातला चंद्र सूर्यमध्ये काही पण मजा येत नाही.
हा
मी तिकडे लांब जाऊन चेपचून बनू.
काय म्हणतो तू?
तिकडे लांब जाऊन चेपचून.
सेपचून नाही, ते नेपचून आहे. तुझ्या दोन प्लुटोवर अशा सेपचून देतो ना आता. काय दलिंदर आहेत रे तुम्ही, एवढे कसे दलिंदर आहेत रे तुम्ही. हा? आता सगळं सोडून द्या.
एक मिनिट.
थांब ना.
ते म्हणजे तुम्हाला जे सांगितलं होतं ते सोडून द्या रे. आता मी चंद्र आहे, इकडे रे. मी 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 चंद्र आहे रे आता, मी चंद्र आहे.
आता झालं, यो चंद्र आहे.
हा
मग या चंद्रावर मला पहिलं पाऊल टाकायचं आहे.
नाही नाही, या चंद्रावर मी पहिले पाऊल टाकणार. थांब एक मिनिट, मी पहिले पाऊल
नाही नाही, पहिलं पाऊल टाकणार मी, पहिलं पाऊल टाकणार.
काका काय लाथा मार ना रे मला? अरे काय माझ्या राशीला राहू आणि केतू, तू अख्खा फडा पाडला रे तू. राहू केतू आले माझ्या नशिबाला, शनी सारखे माझ्या आजूबाजूला फिरले, पण मी पण गुरु आहे.
क्या बात है, क्या बात है.